नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या निराधार योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्यातील सर्व निराधार लाभार्थ्यांपैकी फक्त याच निराधार लाभार्थ्यांसाठी अनुदान वितरणासंबंधित GR शासनाकडून काढण्यात आला आहे. तसेच इतर सर्व लाभार्थ्यांसाठी या ऑक्टोबर महिन्यापासून विशेष सूचना या GRमध्ये देण्यात आल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहणे गरजेचे आहे. त्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत सर्व लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात वाढ करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय देण्यात आला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत होता. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीसचा अर्थसंकल्प सादर करताना संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात रुपये एक हजार वरून रुपये दीड हजारपर्यंत इतकी वाढ करण्यात येत आहे, अशी घोषणा अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सदरहून योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता शासन निर्णय बघू. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील सर्व लाभार्थ्यांना देण्यात येत असलेल्या रुपये एक हजार इतक्या मासिक अर्थसहाय्यात रुपये पाचशे रुपये इतकी वाढ करून अर्थसहाय्याची रक्कम दरमहा रुपये दीड हजार करण्यात करण्यास याद्वारे शासन मान्यता देत आहे. त्यानुसार एक अपत्य किंवा दोन अपत्य असलेल्या विधवा लाभार्थ्यांना देखील अर्थसहाय्याची रक्कम दरमहा रुपये दीड हजार इतकी राहील. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेली मंजूर तरतुदीमधून करण्यात यावा. सदर अर्थसहाय्यात वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व लाभार्थ्यांना लागू होईल. संदर्भातील शासन निर्णयात हयात प्रमाणपत्राच्या तरतुदीमध्ये बदल करण्यात येत असून लाभार्थ्यांनी त्याच आर्थिक वर्षात हयात प्रमाणपत्र सादर केल्यास लाभार्थ्यांचे बंद केलेले अर्थसहाय्याचे वाटप पूर्ववत करण्यात यावे. तसेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांच्या मुलाला नोकरी मिळाल्यानंतर शासकीय, निमशासकीय, खाजगी मुलाचे व कुटुंबाचे उत्पन्न विचारात घेऊन लाभार्थ्यांची पाट पात्रता ठरविण्यात यावी. त्यासाठी तुम्ही तुमचे बँक खाते आधार संलग्न आहे की नाही हे तपासून घ्या, कारण पुढील सर्व वितरण हे डीबीटी पोर्टलद्वारेच होणार आहे. आता पुढील माहिती पहा. मित्रांनो, या वितरित केलेल्या महादून अनुदानाचे वाटप त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना लाभार्थ्यांच्या प्रमाणानुसार करावे. सदरचे अनुदान वितरण जिल्हाधिकाऱ्यांनी कळवलेल्या लाभार्थ्यांच्या संख्येनुसार करण्यात आले आहे. मित्रांनो, म्हणजेच ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी जितकी लिस्ट पाठवली आहे त्यानुसार हे अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अनुदान वितरणासंबंधी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. Maharashtra news twenty.